आमच्या माणसाला घेऊन जा लागते आम्हाला. इथले प्रतिनिधी मालक हे आहेत आमचे.
मनीष पिंपरवार तयार राहतील. माननीय ॲडव्होकेट
साहेबांच्या माध्यमातून खासदार हेमंत पाटलांनी हा कारखाना 15 वर्षाच्या लीजवर घेऊन मागच्या वर्षी सुरुवात केलेली आहे. परंतु बंधूंनो, यावर्षी सुद्धा गळीत हंगामाला खूप उशीर झाला. हा कारखाना गेल्या 40 वर्षापासून जुना असल्यामुळं त्यांचे बरेचसे पार्ट खूप सडलेले होते. आज सुद्धा हा कारखाना 30 ते 35 ते 40 कोटी रुपये खर्च करून नवीन नवीन त्यांच्या मशिनरी बदलल्या तरी सुद्धा आणखी रुळावर आलेला नाही. परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना बोलवण्याचं मुख्य कारणच असं आहे, गेल्या पुढील काळामध्ये इथं 200 कोटी रुपयाचा भव्य इथेनॉलचा प्रोजेक्ट उभा राहणार आहे आणि त्यांच्यासाठीच इथं खास करून तर नवीन नवीन प्रोजेक्ट इथं होणं गरजेचं आहे. तेच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून खासदार हेमंत पाटलाच्या माध्यमातून आज इथं नवनवीन प्रोजेक्ट या हिंगोली जिल्ह्याला पाहायला मिळत. आज आपल्या महाराष्ट्रात माने साहेब आहेत, गजाननराव घुगे साहेब आहेत, रामरावजी वडकुते साहेब आहेत, त्याचबरोबर इथं हिंगोली जिल्ह्यातले आमचे आमदार मुटकुळे साहेब सुद्धा आहेत. यांनी हिंगोली जिल्ह्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे. एक नांदेड हिंगोली जिल्हा कुठलाही इथं फार मोठा प्रोजेक्ट आतापर्यंत आलेला नाही, परंतु ह्या सर्व मंडळींनी खूप प्रयत्न केले आहे. यांच्या माध्यमातून आणि खासदार हेमंत पाटलांच्या माध्यमातून हिंगोली जिल्हा एक विकासाची वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून उभा आहे. परत एकदा मी सर्व या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांची 12 जानेवारीला आणखी 2 दिवस एका वर्षाला बाकी आहे. वर्षा बंगल्यावर खासदार हेमंत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये ही जी पेनगंगा नदी वाहते माहूर, किनवट आणि हदगाव, हिमायतनगर, महागाव, उमरखेड या चार पाच तालुक्यामध्ये जवळजवळ 7 उच्च पातळी बंधारे 1600 कोटी रुपयाचे त्या बैठकीमध्ये तत्वता मान्यता दिली. त्याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांना
हा समोर या ना.
आवक जावक करण्यासाठी 14 मोठ्या पुलांना मंजुरी देऊन 7 पुलं बजेट बुकलेटमध्ये सुद्धा घेण्यात आलेले आहेत. काही ठिकाणचे टेंडर निघाले, काही ठिकाणचे कामं चालू झाले आणि राहिलेले सुद्धा होणार आहेत. त्याचबरोबर 12 जानेवारीच्या बैठकीमध्ये.